नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये नवरात्रीबद्दल माहिती पाहणार आहोत. या काळामध्ये 9 ते 10 दिवस देवीची पूजा केली जाते आणि त्यासाठी त्या दिवसांमध्ये वेगवेगळे रंगही परिधान केले जातात, हे तर सगळ्यांना माहिती असेलच. तर आपण जाणून घेणार आहोत त्या रंगांचे महत्त्व आणि ते का परिधान केले जाते याबद्दल संपूर्ण माहिती. आपल्याकडे शारदीय नवरात्र मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. ती अश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्रीला शारदीय नवरात्र असे म्हटले जाते. धार्मिक ग्रंथानुसार दुर्गापूजनासाठी शारदीय नवरात्रीचे 9ही दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जातात. नवरात्रामध्ये केलेल्या देवींच्या पूजनामुळे आपल्याला शक्ती, ज्ञान, आनंद, सुख, samruddhi, समाधान, कीर्ती, मान, सन्मान, धन, वैभव प्राप्त होते. त्यामुळे भगवती देवीच्या पूजनामुळे कुटुंबात सुख, शांतता नाते अशी मान्यता चालत आलेली आहे. अनेक ठिकाणी दुर्गापूजनासाठी तयारी सुरू करण्यात आली आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्री म्हणजे मध्ये ghatstapna करण्यात येते. संपूर्ण देशभरात देवीची पूजा केली जाते. नवरात्री दरम्यान 9 दिवस उपवास व देवीची पूजा archana केली जाते. नवरात्रीचे 9 दिवस 9 रंगांचे कपडे घालण्याचे विशेष महत्त्व आहे. तर मग पाहूया पहिल्या दिवशी कोणता रंग आहे. 3 ऑक्टोबरपासून नवरात्री म्हणजेच ghatstapna सुरू होत आहे. तर पहिला रंग आहे पिवळा. नवरात्र उत्सवात गुरुवारी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने व्यक्तीचे मन आशावादी आणि आनंदी होते. हा रंग उबदारपणाचे प्रतीक मानला जातो. 4 ऑक्टोबर त्या दिवशी हिरवा रंग आहे. हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक आहे आणि वाढ, प्रजनन, शांतता आणि कीर्तीची भावना निर्माण करणारा हा रंग आहे. शुक्रवारी हिरवा रंग वापरून आणि देवीकडे शांततेसाठी प्रार्थना करून हिरवा रंग हा जीवनातील नवीन सुरुवात देखील करण्यासाठी योग्य आहे. 5 ऑक्टोबर दिवशी राखाडी रंग आहे. राखाडी रंग संतुलित विचारांचे प्रतीक आहे आणि एखाद्या व्यक्तीला व्यवहारिक आणि साधे होण्यासाठी प्रेरित करतो. हा रंग अशा भक्तांसाठी योग्य आहे ज्यांना फिकट रंग आवडतो आणि त्यांना स्वतःच्या खास शैलीने नवरात्र उत्सवाचा आनंद घ्यायला पण आवडतो.
6 ऑक्टोबर रविवारी नारंगी रंग आहे. नारंगी रंग म्हणजे केशरी. केशरी रंगाचे कपडे परिधान केल्यानंतर नवदुर्गाची पूजा केल्याने ऊर्जा आणि आनंदाची अनुभूती मिळते. हा रंग सकारात्मक ऊर्जेने भरलेला. 7 ऑक्टोबर या दिवशी पांढरा रंग आहे. पांढरा रंग म्हणजे शुभ्रतेचे प्रतीकच मानला जातो. शुद्धता आणि साधेपणा दर्शवतो. देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी सोमवारी पांढरे वस्त्र परिधान करावे. पांढरा रंग हा शांतता आणि सुरक्षिततेची भावना दर्शवतो. 8 ऑक्टोबरला लाल रंग आहे. मंगळवारी नवरात्रोत्सवासाठी लाल रंग वापरा. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे आणि मातेला लाल वस्त्र व खूप लोकप्रिय आहे. 9 ऑक्टोबर दिवशी निळा रंग आहे. गडद निळा रंग वापरल्याने तुम्हाला अतुलनीय आनंदाची अनुभूती मिळते. हा रंग सुख, samruddhi आणि शांतता दर्शवतो. 10 ऑक्टोबरला गुलाबी रंग आहे. हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. या दिवशी महाअष्टमी असते. देवी महागौरीचे पूजन करून कन्यापूजन देखील या दिवशी केले जाते. 11 ऑक्टोबरला जांभळा रंग आहे. हा रंग भव्यता आणि राजशाही दर्शवतो. नवदुर्गेच्या पूजेमध्ये जांभळा रंग वापरल्याने भक्तांना सुख samruddhi मिळते. त्यामुळे देवी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी जांभळ्या रंगाचे कपडे अवश्य घालावेत. 12 ऑक्टोबर म्हणजे शेवटचा दिवस. त्या दिवशी मोरपंखी रंग आहे. मोरपंखी रंग विशिष्ट आणि व्यक्तिमत्व दर्शवतो. निळ्या आणि हिरव्या रंगाच्या या विशेष मिश्रणाचा वापर केल्यास दोन्ही रंगाच्या गुणांचा म्हणजेच समृद्ध आणि नवीनतेचा लाभ देखील मिळतो. नवरात्रीमध्ये या रंगाचे खूप महत्त्व आहे. तुम्हाला ही mahiti आवडली असेल तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.